जय जय रामकृष्ण हरी. पंढरपूरचा विठोबा, भक्तांच्या भावनेवर प्रसन्न होणारा आणि भक्तिपंथांचा राजा. आज आपण जाणून घेणार आहोत त्याचाच आवडता एक भक्त म्हणजेच भक्त पुंडलिक. आपण सर्वांनी असं ऐकलंय की भक्त पुंडलिकासाठी देव हे चक्क विटेवर उभे राहिले आहेत. तर त्यामागची कथा काय हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खूप वर्षा काळाची गोष्ट आहे. एक खेडे होते, त्यामध्ये पुंडलिक नावाचा एक तरुण राहायचा. तो सुरुवातीला काही धार्मिक नव्हता. त्याला मित्रांसोबत फिरायला, मौज मजा करायला आवडायचा. आई-वडिलांची सेवा तो कधीही करत नसे. आई-वडिलांना विचारत देखील नसे. त्यांना कायम दुर्लक्ष करत असे. घरातील सर्व भार आई-वडिलांवरतीच होता. तो काही कामही देखील करत नसे. एकदा पुंडलिक जंगलात प्रवासाला निघाला. त्याने ठरवले की आपण आता काशीला जाऊया. जंगलातून जात असतानाच तो रस्ता चुकला आणि त्याला एक तेथे आश्रम दिसले. ते आश्रम होते कुकुट स्वामींचे. आश्रमात पोहोचला आणि त्याने पुंडलिकाने महर्षी कुकुटांना काशीला जाण्याचा मार्ग विचारला की काशी कुठे आहे? तेव्हा ऋषींनी सांगितलं की ते कधीच काशीला गेले नाहीत, त्यामुळे त्यांना मार्गही माहीत नाही. हे ऐकून पुंडलिक ऋषींची खिल्ली उडवू लागला. तो हसू लागला, तुम्ही कसले ऋषी आहात मग, जे स्वतःला ऋषी समजता आणि एकदाही काशीला गेले नाही? कुकुट ऋषींची खिल्ली उडवून पुंडलिक पुढच्या प्रवासाला निघाला. पुंडलिक आश्रमातून थोड्याच अंतरावर पुढे गेला तर त्याला काही स्त्रियांचा आवाज ऐकू आला. आवाज कुठून येत होता तो इकडे तिकडे बघत राहिला. त्यांनी बघितल्यावर त्याला कळालं की हा तर आवाज आश्रमातूनच येत आहे, पण आश्रमामध्ये एकही बाई नव्हती. म्हणून तो पुन्हा आश्चर्यचकित होऊन आश्रमाच्या दिशेने निघाला. तेव्हा तो आश्रमात पोहोचला. त्याला दिसले की तीन स्त्रिया पाण्याने आश्रमाची स्वच्छता करत आहेत. जेव्हा त्याने त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं की मी गंगा, मी यमुना आणि मी सरस्वती, आम्ही तिन्ही नद्या आहोत. पुंडलिक आश्चर्याने स्तब्धच झाला. काशीचे दर्शन सोडा, पण तिथे जाण्याचा मार्गही माहीत नाही. अशा ऋषींच्या घरी या तिघी गंगा, यमुना आणि सरस्वती कसं काय आल्या? तेव्हा त्यांनी सांगितलं, मनात पवित्रता आणि पूज्यता असल्यावर आपण पवित्र स्थळांना भेटी द्याव्यात किंवा कर्मकांड करावेत असं आवश्यक नाही. कुकुट ऋषींनी आपल्या जीवनात पवित्र चित्ताने आपल्या आईवडिलांची सेवा केली आहे. त्यांचे सर्व आयुष्य एकीकडे समर्पित केले आहे आणि म्हणूनच त्यांना मोक्ष मिळू शकेल एवढी योग्यता त्यांना प्राप्त झाली आहे. म्हणूनच आम्ही इथे आहोत. पुंडलिक हे ऐकून आपल्या वृद्ध आईवडिलांना सोडून काशीसाठी निघाला होता. त्यामुळे त्याचे डोळे उघडले आणि आपल्या आईवडिलांना त्यांनी काशीत घेऊन जाण्याची विनंती पूर्ण केली नव्हती. त्यासोबतच स्वतः मोक्षासाठी तो एकटाच भटकत होता. तो घरी आला आणि आपल्या आईवडिलांकडे परतला आणि त्याने त्यांच्या पालकांना काशीत देखील आणले. या घटनेनंतर पुंडलिकाचं जीवन हे बदलूनच गेलं.
आता त्याचा जीव आईवडिलांच्या सेवेतच जात असे. पुंडलिकाची मातृपितृभक्ती इतकी अमर्याद होती की एकदा भगवान श्रीकृष्णालाही पुंडलिकाच्या घरी जाण्याचा मोह झाला. ते स्वतःला थांबवू शकले नाही. भगवान श्रीकृष्ण पुंडलिकाच्या घरी पोहोचले तेव्हा पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता. देव आपल्या घरी पाहुणे म्हणून आलेत हे पाहून त्याला खूप आनंद झाला. पण त्याचे मन जराही विचलित झाले नाही, कारण तो त्यांच्या आईवडिलांची सेवा करत होता. तो देवांना घरातही बोलवू शकत नव्हता. त्यामुळे त्याने आपल्या जवळची एक वीट देवाजवळ फेकली आणि म्हणाला की आपण यावरती राहावे, थांबावे. मी माझ्या आईवडिलांची सेवा करत आहे. माझ्या आईवडिलांची सेवा करून झालं की मी येतोच. आईवडिलांची सेवा केल्यानंतर पुंडलिक भगवान श्रीकृष्णांसमोर गेला आणि त्याची क्षमा मागितली. म्हणाला, त्यांची मातृपितृभक्ती पाहून भगवान श्रीकृष्ण खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी पुंडलिकाला वरदान मागायला सांगितले. तेव्हा पुंडलिक म्हणला, देव, माझी स्वतःची परीक्षा घेताय का? तेव्हा पुंडलिक म्हणाला, देव स्वतः माझी परीक्षा करतात तेव्हा मी आणखी काय मागू? पण भगवान श्रीकृष्णांनी आग्रह धरला. तेव्हा पुंडलिक म्हणाले, तुम्ही पृथ्वीवर राहा आणि भक्तांची काळजी घ्या. तुमच्या भक्तांवर तुमची सावली असू द्या. तेव्हापासून भगवान श्रीकृष्ण तेथे निवासी करण्यास तयार झाले आणि ती जागाच म्हणजेच पंढरपूर. आपण विठोबा म्हणून ओळखले जाऊ असे त्यांनी सांगितले. विठोबाचा अर्थ विटेवरी उभा असा देव. पंढरपुरात आलेली पंढरपुराची मूर्ती स्वयंभू आहे. ती कोणत्याही शिल्पकाराने कोरलेली नाही. ती अस्तित्वात त्याच आकारात आलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.